आता लहानांपासून मोठ्यांपर्यंत घरचे सर्व नाक न मुरडता मेथीची भाजी आवडीने खाणार जर या पद्धतीने बनवाल तर. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 चमचे इथे मी तेल घातले. तेल गरम झाले की अर्धा चमचा जिरे, पाव चमचा हिंग घालायची. हिंग छान फुलली, जिरे तडतडले की 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या जाडसर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतल्या आहेत त्या घालायच्या. लसूण सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर एक चिरलेला कांदा, 4 ते 5 चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर साफ केलेली, स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी घालायची. त्यामध्येच 2 मोठे चमचे मूगडाळ 15 ते 20 मिनटं पाण्यामध्ये भिजवून घेतली आहे. भिजवून घेतलेली मूगडाळ घालायची. भाजीसोबत मिक्स करून 1-2 मिनटं भाजी छान अशी परतून घ्यायची. पालेभाजी बनवताना त्यामध्ये सुरुवातीला मीठ घालायचं नाही. जेव्हा पालेभाजी शिजून अर्धी होईल तेव्हाच यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे मिठाचं प्रमाण परफेक्ट होतं. त्यानंतर यामध्ये 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घालायचं. कूट आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा भाजीसोबत मिक्स करायचं आणि ही भाजी परतून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा, पाण्याचा शिपका द्यायचा आणि झाकण ठेवून मंद आचेवर ही मेथीची भाजी शिजवून घ्यायची. अधूनमधून झाकण काढून मिक्स करत राहायचं, म्हणजे भाजी खाली लागून करपणार नाही. भाजी तयार होतीये तोपर्यंत भाजीसोबत खाण्यासाठी मी मस्त टम्म फुगलेली गरमागरम खरपूस अशी ज्वारीच्या पिठाची भाकरीसुद्धा बनवली. तोपर्यंत इथे आपली मेथीची भाजीसुद्धा बनवून तयार झाली आहे. मूगडाळसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी छान मौसूद शिजली आहे. या पद्धतीने जर मेथीची भाजी बनवली तर अजिबात कडवट होत नाही, चवीलासुद्धा भन्नाट लागते आणि गरमागरम भाकरीसोबत तर क्या बात आहे. तुम्हीसुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.